धन्यवाद. या ठिकाणी संघ प्रवेश करता होतोय जय त्रिमुख मठ लांजा. आतापर्यंत आपण श्रीदेवी वाघजाई पालखी नृत्य पथक उक्षी, ओम केदारेश्वर पालखी नृत्य पथक चिंचवाडी, आई निनावी देवी पालखी नृत्य पथक मुचरी, पद्मावती मार्गतामाने गुहागर इत्यादी संघांचा या ठिकाणी आपण नृत्याविष्कार पालखी नृत्य पाहिलं आणि आता आपण सामोरे जातोय. खरं तर आपण साक्षीदार पुन्हा एकदा होतोय एका चांगल्या नृत्याविष्काराचे. छान असा मयूर नृत्याविष्कार आपल्याला पाहायला मिळतोय तो जय त्रिमुख मठ लांजाच्या माध्यमातून. दसपटी क्रीडा मंडळ चिपळूणचे विद्यमान अध्यक्ष सन्माननीय अरुण शिंदे, श्री विजय मोरे, श्री किशोरराव मोरे, कृपया आपण मंचावरती यावं अशी आपल्याला आयोजकांच्या वतीने नम्रतेची विनंती आहे. छान नृत्याविष्कार जय त्रिमुख मठ लांजाच्या माध्यमातून सुरुवातीलाच हा मयूर नृत्याविष्कार सादर केला गेला आणि प्रवेश करता होतोय पुन्हा एकदा जय त्रिमुख मठ लांजा. आतापर्यंत आपण अनेक नृत्य पथकांचे या ठिकाणी वेगवेगळे थरार अनुभवले, वेगवेगळे मनोरमे आपण पाहिले आणि आता मात्र आपण पुन्हा माझा कोकणचा माणूस कोकणच्या मनावर अधिराज्य करणार असा एखादा स्तुत्य उपक्रम आयोजित करणं आणि खऱ्या अर्थानं ही संस्कृतीचा ठेवा जपणं, जतन संवर्धन करणं हेच केवळ माध्यम आणि म्हणूनच संघर्षाचा हा प्रयत्न या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आणि पुन्हा एकदा आपण सर्वांना घेऊन जातो जय त्रिमुख मठ लांजा हा संघ या ठिकाणी प्रवेश करता होतोय आपल्या ढोल वादनाच्या माध्यमातून. खऱ्या अर्थानं ही स्पर्धा यशस्वी करण्याकरता ज्यांनी मोलाचं पहिलं सहकार्य कोणी केलं तर या जय त्रिमुख मठ लांजा संघाला, आणि त्यामुळं आयोजकांच्या वतीने या संघाला मनपूर्वक धन्यवाद, कारण खऱ्या अर्थानं जी प्रेरणा मिळाली ती या संघाच्या माध्यमातून आणि म्हणून या जय त्रिमुख मठ लांजा संघाला पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद आणि त्यांचं मनपूर्वक स्वागत करून पुन्हा एकदा आपण सर्वजण सामोरे जाऊया या छान अशा नृत्य पथकाच्या वेगवेगळ्या नृत्याविष्काराला. लेझिम पथक सुरुवातीलाच या ठिकाणी आपण पाहतोय आणि ढोल वादनाच्या माध्यमातून या ठिकाणी छान असं निशाण फडकवीत असतानाच फार मोठी या ठिकाणी प्रेरणा आणि खऱ्या अर्थानं फार मोठं मार्गदर्शन कोणाचं असेल तर ते आव्हाड साहेबांचं. आणि या आव्हाड साहेबांच्या माध्यमातून छान असे स्तुत्य उपक्रम प्रत्येक ठिकाणी आपल्याला यशस्वी होताना पाहायला मिळतात. खऱ्या अर्थानं ही एक यशस्वीता कोकणी माणसाकडे बघण्याचं किंवा खऱ्या अर्थानं संस्कृतीचा ठेवा जोपासण्याचं महत्वपूर्ण काम आव्हाड साहेबांच्या माध्यमातून आणि संघर्षाच्या माध्यमातून आपल्याला निश्चित पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा छान असा मनोरा रचला जातोय तो जय त्रिमुख मठ लांजाच्या माध्यमातून पालखीची या ठिकाणी पूजा केली जाते आणि नमन करून वंदन करून पुन्हा एकदा या ठिकाणी ढोल वादनाच्या गजरामध्ये आणि सुंदर असं निशाण संघाच्या अग्रस्थानी आपल्याला पाहायला मिळतंय. छान असं झांज वादन देखील पाहायला मिळतंय. वेगळी अशी पगडी डोक्यावर घालून पुन्हा एकदा संस्कृतीचा ठेवा जोपासण्याचं काम या पथकाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय. ते या जय त्रिमुख मठ लांजाच्या माध्यमातून छान असा सुरुवातीलाच एक वेगळा देखावा सादर करून पुन्हा एकदा वेगळ्या नृत्याविष्काराला सामोरा गेलेला संघ आपल्याला पाहायला मिळतोय तो जय त्रिमुख मठ लांजा. जय त्रिमुख मठ लांजाच्या माध्यमातून चाललेला हा नृत्याविष्कार छान असं भगवा निशाण सुरुवातीला एक भगव्याची वेगळी किमया या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. भगवा या ठिकाणी डौलाने फडकवला जातोय, निशाण फडकवलं जातंय. आणखी पालखी फेरा धरते, ठेका धरते, वेगळा ठेका धरला जातो. एका लयबद्ध पद्धतीनं पालखी नाचवली जाते ती या रिंगणामध्ये आणि पुन्हा एकदा पालखी उतरवून खांद्यावर घेतली जाते. पालखीचे भोई बदलले जात आहेत. आणखी पुन्हा एकदा पालखीला सलामी दिली जाते. फेरा धरला जातोय. गोलाकार पद्धतीनं पालखी नाचवली जाते. पालखी नाचवण्याच्या देखील वेगवेगळ्या पद्धती असतात, कधी गोलाकार कधी अर्ध गोलाकार या पद्धतीनं पालखी नाचवायची. आणि पुन्हा एकदा आपली वेगवेगळी कौशल्य या रिंगणामध्ये सादर करत असताना एक वेगवेगळी वैशिष्ट्य ही देखील जोपासायची हा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतोय तो या पालखी नृत्याच्या माध्यमातून, अर्थात जय त्रिमुख मठ लांजा या संघाच्या माध्यमातून छान असा या ठिकाणी नाद घुमलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आवाज होतोय तो सनईचा सुंदर सूर आपल्याला ऐकायला मिळतोय आणि वेगवेगळे बोल सनईच्या सुरातून बाहेर पडत असतानाच तितकाच ढोल वादन, ढोलावर काठी पडता क्षणी ढोल देखील बोलू लागतायत आणि त्याच ठेकावरती पालखी नाचवली जाते. वेगवेगळे या ठिकाणी थरार, वेगवेगळे मनोरमे रचत असतानाच वेगवेगळ्या पद्धतीनं पालखी नाचवण्याचा प्रकार आपल्याला पाहायला मिळतोय. तो या जय त्रिमुख मठ लांजाच्या माध्यमातून छान सलामी आपल्या आईला दिली जाते. आणखी नृत्याविष्कार सादर केला जातोय. एक वेगळा स्मितहास्य या भुईच्या चेहऱ्यावरती आपल्याला पाहायला मिळतं. आणि खरं ही तर एक वेगळीच परंपरा आपली कोकणवासियांची, पालखी नाचवायची म्हटली की निश्चित देव अंगात आल्यासारखं अगदी तल्लीन होऊन पालखी नाचवायची हा प्रकार निश्चित पाहायला मिळतो आणि तोच प्रकार आपल्याला अनुभवायला मिळतोय तो जय त्रिमुख मठ लांजाच्या माध्यमातून छान असं नृत्याविष्कार पाहायला मिळतोय. भगवा निशाण डौलाने फडकत असताना आपल्याला पाहायला मिळतोय. दोन्ही भोईंच्या हातात निशाण पाहायला मिळतं आणि पालखी नाचवत असताना एक वेगळाच आनंद आनंद द्विगुणित झालेला प्रत्येक चेहऱ्यावर पाहायला मिळतोय. ढोलवादक असो, झांजवादक असो, निशाण असो अथवा पालखीचे भोई असो, छान असं स्मितहास्य प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आपल्याला निश्चित पाहायला मिळतं. पुन्हा एकदा पालखीचे भोई बदलले जातात, खांदा पलट होते आणखी या ठिकाणी पुन्हा एकदा तितक्याच आनंदानं वेगवेगळ्या स्टेप अवलंबून वेगवेगळ्या स्टंटच्या माध्यमातून पालखी नाचवली जाते. की रिंगणामध्ये छान असा नृत्याविष्कार आपल्याला पाहायला मिळतोय तो या जय त्रिमुख मठ लांजाच्या माध्यमातून. वा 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 गुरु, क्या बात है, सुंदर. वेगळे प्रयत्न, वेगळे स्टंट आणि खऱ्या अर्थानं जी महाराष्ट्राला ओळख करून दिली ती चिपळूणच्या वायके ग्रुपनं. खऱ्या अर्थानं पालखी नृत्य स्पर्धेला खऱ्या अर्थानं जन्म घातला तो वायके ग्रुपनं. त्या वायके ग्रुपला पुन्हा एकदा आपण मनपूर्वक धन्यवाद देऊया. खऱ्या अर्थानं चिपळूण छान असा नृत्याविष्कार पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतोय. सुंदर असं पालखी नृत्य आणखी वेगवेगळे पुन्हा एकदा सूर या ठिकाणी सनईच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय आणि तितकंच सुंदर असं ढोलवादन पाहायला मिळतंय ते या जय त्रिमुख मठ लांजाच्या माध्यमातून. छान असा फेरा पुन्हा एकदा धरला जातोय. वेगळ्या लयबद्ध पद्धतीनं आपल्या आईची पालखी नाचवली जाते आणि खऱ्या अर्थानं एक वेगळं पण सिद्ध करण्याचा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतोय तो जय त्रिमुख मठ लांजाच्या माध्यमातून. छान असं नृत्याविष्कार पुन्हा एकदा वेगवेगळे स्टंट आपल्याला पाहायला मिळत आहे ते या संघाच्या माध्यमातून. खऱ्या अर्थानं एक वेगळं उधाण आलेलं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय ते या पालखी स्पर्धेच्या आणि शिमगोत्सवाच्या माध्यमातून. खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपण आव्हाड साहेबांना मनपूर्वक धन्यवाद देणं अपेक्षित आहे आणि द्यावेच लागतील, कारण आव्हाड साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि संघर्ष आणि आव्हाड साहेब यांच्या माध्यमातून छान असा शिमगोत्सव आणि ही पालखी नृत्य स्पर्धा यशस्वी होताना आपण पाहतोय. आणि खऱ्या अर्थानं एक संस्कृतीचा ठेवा जोपासण्याचं काम या माध्यमातून केलं जात आहे ते आव्हाड साहेबांच्या. पुन्हा एकदा आपणा सर्वांना घेऊन जातो या रिंगणाच्या दिशेनं. छान नृत्याविष्कार सादर होताना पाहायला मिळतोय. अग्रस्थानी निशाण डौलाने फडकत असताना पुन्हा एकदा हात उंचावत सलामी देत या ठिकाणी वेगवेगळे नृत्याविष्कार सादर करत असताना वेगवेगळ्या लयबद्ध पद्धतीनं वेगवेगळे स्टेप्स घेत आणि त्याच पद्धतीनं पालखी नाचवली जाते आणि खऱ्या अर्थानं एक वेगळा संदेश पुन्हा एकदा या ठिकाणी देण्याचं काम या जय त्रिमुख मठ लांजाच्या माध्यमातून होताना आपल्याला पाहायला मिळतंय. ढोलवादन देखील पहा किती सुंदर पद्धतीनं ढोलवादन होताना पाहायला मिळतं. एकमेकांच्या चेहऱ्याकडे पाहत एकमेकांना आंखो आंखो का इशारा देत ज्याला आपण म्हणतो अशा पद्धतीचं ढोलवादन या ठिकाणी होताना पाहायला मिळतंय. सुंदर असं ढोलवादन, ढोलवादनाच्या माध्यमातून तितकाच ठेका आणि लय पुन्हा एकदा धरली जाते. छान असं आकर्षण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय ते या स्पर्धेच्या माध्यमातून. सुंदर, वा गुरु क्या बात है. हात उंचावत पुन्हा एकदा दोन पालखीचे भुई एकमेकांना हात उंचावून सलामी देत असताना आणि पुन्हा एकदा खांदेपालट होते, पालखीचे भुई बदलले जात आहे आणि छान असं नृत्याविष्कार पुन्हा एकदा सादर होताना आपल्याला पाहायला मिळतोय तो या पालखी स्पर्धाच्या निमित्तानं.
पुन्हा एकदा निशाण, पुन्हा एकदा खांदे पालट होतोय आणि पुन्हा एकदा पालखी उंचावर घेऊन नाचवली जाते. या ठिकाणी पुन्हा एकदा एक वेगळेपण सिद्ध करण्याचा प्रयत्न होतोय, आपलं अस्तित्व या ठिकाणी सिद्ध करण्याचा प्रयत्न पाहायला मिळतोय. तो जय त्रिमुख मठ लांजाच्या माध्यमातून छान असा नृत्याविष्कार. एका बाजूला एका आपल्या मनगटावरती एका बाहूवरती पालखी घेत दुसऱ्या हातानं दोन्ही भोई पुन्हा एकदा हात उंचावून या ठिकाणी पुन्हा एकदा लयबद्ध पद्धतीनं या नृत्याविष्कार करत असतानाच वेगवेगळ्या सुनईच्या आणि सनईच्या या तालामध्ये सुरामध्ये छान पालखी नाचवत असताना पालखीचे भुई आपल्याला पाहायला मिळत आहे. एक वेगवेगळे प्रकार, वेगवेगळे स्टंट्स, वेगवेगळी कौशल्य आणि हे सगळं सादर करत असताना तितकाच संघाचा ताळमेळ राखून या ठिकाणी हा स्टंट केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. तो जय त्रिमुख मठ लांजाच्या माध्यमातून सुंदर असा स्टंट या ठिकाणी होतोय आणि पुन्हा एकदा एक वेगळा मनोरा रचण्याच्या तयारीत असताना या ठिकाणी लांजा मठ संघ आपल्याला पाहायला मिळतोय. छान या ठिकाणी मनोरा रचला जातोय आणखी पुन्हा एकदा हा मनोरा रचत असतानाच या ठिकाणी छान असा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतोय तो जय त्रिमुख मठ लांजाचा. पुन्हा एकदा गोलाकार पद्धतीनं पालखी नाचवली जाते. कधी गोलाकार पद्धतीनं, कधी अर्ध गोलाकार पद्धतीनं, कधी गूढ हातात धरून एकमेकाची ताकद आजमावायची, ज्याला लाटणे हा आपण कार्यक्रम म्हणतो, अशा पद्धतीची ताकद देखील आजमावली जाते ही पालखी नाचवत असताना. आणि खऱ्या अर्थानं पालखी नृत्य म्हटलं की वेगवेगळे स्टेप्स, वेगवेगळे स्टंट्स घेत असताना आता देखील आपण पाहतोय या स्पर्धेच्या निमित्तानं या रिंगणामध्ये दोन भुई आपल्या खांद्यावरती पालखी घेतले आणि छान असा स्टंट पुन्हा एकदा आपल्याला मैदानावरती जो पाहायला मिळतोय, क्रीडांगणात पाहायला मिळतोय. हात उंचावून पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्या मातेला वंदन करून पुन्हा एकदा एक मनोरा रचला जातोय. आणि खरं तर एक वेगळं कौशल्य सादर करत असताना एक वेगळं अस्तित्व सिद्ध करण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा होतोय तो या जय त्रिमुख मठ लांजाच्या माध्यमातून. पूर्ण गोलाकार पुन्हा एकदा एक वेगळा स्टंट घेत वेगवेगळे देखावे, वेगवेगळे उपक्रम सादर करत वेगवेगळी पथकं आपलं अस्तित्व जपण्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी स्पर्धेत परिपूर्ण तयारीने उतरण्याचा प्रयत्न प्रत्येक या पथकाचा आपल्याला तो पाहायला मिळतोय. आणि पुन्हा एकदा जय त्रिमुख मठ लांजा या ठिकाणी चांगला स्टंट करत असताना गोलाकार पुन्हा एकदा पालखी नाचवली जाते आणि तितकाच लयबद्ध पद्धतीनं ढोलवादन हे देखील आपल्याला पाहायला मिळते. छान ठेका या ढोलवादनावरती धरला जातोय. आणखी आपल्या आईची पालखी या ठिकाणी नाचवली जाते. स्पीड घेतलं जाते, रन ज्याला आपण म्हणतो, रनिंग स्पीड घेतलं जाते. पुन्हा एकदा चतोर उगाच उधाण ज्याला आपण म्हणतो, उधाण आलेलं पाहायला मिळतंय. ते पालखी नृत्य करत असताना जय त्रिमुख मठ लांजाच्या माध्यमातून ते उधाण आपण या रिंगणामध्ये पाहतोय. आणि तितकाच जोरकस असं ढोलवादन आणि तितकीच इतर सवंगड्यांची साथ आपण म्हणतो की साथ लाभताना आपल्याला पाहायला मिळते. छान असं कॉम्बिनेशन आपल्याला पाहायला मिळते. संघाचा मेळ ज्याला आपण ताळमेळ म्हणतो तो छान असा पाहायला मिळतोय. तो या जय त्रिमुख मठ लांजाचा सुंदर असं छान देखणं ज्याला आपण नृत्याविष्कार म्हणतो. प्रत्येक आविष्कार जो या मैदानावरती सादर झाला तो या जय त्रिमुख मठ लांजाचा दाद देण्याजोगा, दाद घेण्याजोगा, कौतुक करण्याजोगा असा छान असा प्रयत्न आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. तो जय त्रिमुख मठ लांजाचा दमदार पद्धतीने असा वेगवेगळे प्रयत्न आणि सर्वच प्रयत्न सफल होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. नृत्याविष्कार सादर होतोय जय त्रिमुख मठ लांजाचा. या नंतरचा संघ जो प्रवेश करता होणार आहे तो श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे संगमेश्वर. आपण देखील तयार राहायचंय. श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे संगमेश्वर. पुन्हा एकदा तोच जल्लोष, तोच उत्साह या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. जय त्रिमुख मठ लांजा. ज्या ज्या संघांचा परफॉर्मन्स या ठिकाणी सादर झालेला आहे त्यामध्ये श्रीदेवी वाघजाई पालखी नृत्य पथक उक्षी, ओम केदारेश्वर पालखी नृत्य पथक चिंचवाडी, आई निनावी देवी पालखी नृत्य पथक मुचरी, पद्मावती मार्गतामाने गुहागर या संघाच्या संघ प्रतिनिधींनी कृपया मंचावरती संपर्क साधायचा आहे. आयोजकांकडून आपल्याला विनंती आहे. पुन्हा एकदा मनोरा रचला जातोय. 1+1 या पद्धतीनं या ठिकाणी हा मनोरा रचला जातोय. छान असा ठेका धरत पुन्हा एकदा मान उंचावत या ठिकाणी पुन्हा एकदा वर्तुळाकार गोलाकार पुन्हा एकदा मनोरा रचला जातोय. आणि अतिशय जल्लोषात पुन्हा एकदा आपल्या आईला खांद्यावरती घेऊन या ठिकाणी दूर पकडून ताकद आजमावून नृत्याविष्कार सादर केला जातोय. तो जय त्रिमुख मठ लांजाच्या माध्यमातून पुन्हा एकदा पालखीची भुई बदलली जातात, खांदा पालट होते आणि पुन्हा एकदा तोच जल्लोष, तोच उत्साह या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय, अनुभवायला मिळतोय तो जय त्रिमुख मठ लांजाच्या माध्यमातून. या पुढील संघ जो प्रवेश करता होणार आहे तो श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे संगमेश्वर. आपण देखील तयार राहायचंय. आपला संघ आपण आपला तयार ठेवायचा आहे. हा नृत्याविष्कार संपुष्टात येताच आपण ताबा घ्यायचा आहे.
श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे संगमेश्वर. आणि विशेष म्हणजे श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे संगमेश्वर गतवर्षीचा विजेता संघ आहे. सादर होतोय जय त्रिमुख मठ लांजा यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा एक स्टंट या ठिकाणी पाहायला मिळतोय. छान असा नृत्याविष्कार सादर होत असतानाच डौलानं निशाण फडकताना आपण पाहतोय आणि पुन्हा एक मनोरा रचण्याचं काम मनोऱ्याच्या माध्यमातून पुन्हा एकदा या ठिकाणी नृत्याविष्कार आपल्याला पाहायला मिळतोय. जय त्रिमुख मठ लांजा. सुंदर प्रयत्न पुन्हा एकदा. आणि या ठिकाणी पुढचा संघ तयार राहायचंय. श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे संगमेश्वर आपला संघ आपण तयार ठेवायचा आहे. आणि त्यानंतर होणारा साडवली श्रीदेवी वाघजाई साडवली संगमेश्वर आपण आपले संघ तयार ठेवायचे. श्रीदेवी वाघजाई पालखी नृत्य पथक उक्षी, ओम केदारेश्वर पालखी नृत्य पथक चिंचवाडी, आई निनावी देवी पालखी नृत्य पथक मुसरी, पद्मावती मार्गतामाने गुहागर. कृपया आपण संघ प्रतिनिधी मंचावरती यायचंय. सन्माननीय कैलास आवळे, कृपया आपण मंचावरती यायचंय. आणि या